ShivSena Uddhav BALASAHEBTHACKERAY गटाचे आमदार अनिल परब यांनी सोमवारी महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर तेथेच मुंबई शिक्षक मतदारसंघातून जम्बो अभ्यंकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कोकण विभागीय आयुक्तांकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. शिवसैनिक, युवा सैनिक, पदवीधर मतदारही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते. मुंबई आणि कोकण पदवीधर आणि नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ या चार विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणूक आयोगाने आठ मे रोजी निवडणूक जाहीर केली. सव्वीस जून रोजी सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत विधान परिषदेच्या चार जागांसाठी मतदान होणार आहे. मतमोजणी आणि निकाल एक जुलै रोजी जाहीर होणार आहे. ShivSena उद्धव BALASAHEBTHACKERAY गटाचे आमदार अनिल परब यांनी सांगितले की लोकसभा निवडणुका तर आम्ही जिंकूच, पण महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघातून पण आम्ही नक्कीच विजयी होऊ.
ShivSena प्रमुख माननीय BALASAHEBTHACKERAY यांच्या आशीर्वादाने व शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज सर्व शिवसैनिकांच्या उपस्थितीत, ShivSena नेत्यांच्या उपस्थितीत, महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीत मी आज मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये माझा उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि मला पूर्ण खात्री आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धव साहेबांचं मार्गदर्शन आणि सर्व शिवसैनिकांची मेहनत याच्या जोरावरती या मतदारसंघामध्ये विक्रमी मताने मी निवडून येईन असा मला विश्वास आहे.
सर, मनसेकडून अभिजित पानसे देखील उमेदवार आहेत, कसं पाहता याकडे?
मला माहीत नाही कोण कुठला उमेदवार आहे, मला फक्त माझ्या शिवसैनिकांची ताकद आणि हा मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे हे मला माहिती आहे. समोरून कोण येतंय कोण नाही याचा मी विचार करत नाही. मी माझी निवडणूक माझ्या ताकदीवर, माझ्या पक्षाच्या ताकदीवरती लढतो. याची निवडणूक ही जनरल असते, ही निवडणूक नोंदणीकृत मतदारांची असते. याच्यात नोंदणीकृत मतदार शिवसेनेने भरपूर मोठ्या प्रमाणात केलेले आहेत, त्यामुळे या मतदारसंघाचा लोकसभेच्या निवडणुकीशी तसा काही संबंध नाही. परंतु उद्या आम्ही जिंकणार आहोत आणि त्याच्यामुळे पुढच्या निवडणुकीला आनंद द्विगुणित झालेला असेल.
महाविकास आघाडी त्याच ताकदीने जाईल पुढे निवडणुकीला.
आज आपण बघितलं, आज सगळे महाविकास आघाडीचे प्रतिनिधी हजर होते, त्याच्यामुळे महाविकास आघाडी तेवढ्याच ताकदीने लढेल असा आमचा विश्वास आहे.
आदरणीय उद्धवजी साहेबांनी विश्वास माझ्यावर टाकला आणि ही आहे उमेदवारी मला त्यांनी दिली आणि त्यानुसार आज मी अर्ज भरलेला आहे. शिक्षक सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे. आमचं रजिस्ट्रेशन फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे की आम्ही अगदी पहिल्या फेरीमध्येच निवडून येऊ.
सर, तुमचं आणि कपिल पाटलांचं चाललं होतं की एकत्र एक उमेदवार देता येईल का, पण आता तसं होत नाही.
ते आता मला माहिती नाही, ते वरच्या पातळीवरून काय ठरलं होतं, काय चर्चा झाली होती त्याबद्दल मला माहिती नाही. पण मला एवढं निश्चित माहिती आहे की आम्ही ज्या पद्धतीचे कष्ट घेतले, गेल्या दोन वर्षापासून ज्या पद्धतीने सर्व शिक्षकांच्या समस्यांशी आम्ही जुळलेले आहोत, त्यांना प्रश्नमुक्त करण्याचे आम्ही आटोकाट प्रयत्न गेल्या पंधरा सोळा वर्षापासून करतो आहोत. त्यामुळे मला विश्वास आहे की या Mumbai मधले सर्व शिक्षक आमच्या बाजूने राहतील आणि हे जी निवडणूक आहे ही एकतर्फी होऊ शकेल इतपत मला विश्वास आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे केंद्र शासनाने जे काही धोरण ठरवलेलं आहे त्या धोरणाविषयी आम्ही आतापर्यंत कधी टीका केलेली नाही. पण राज्य शासनाने जो एक अभ्यासक्रमाचा आराखडा तयार करण्याचा प्रयत्न केला त्याविषयी आमचे जरूर आक्षेप आहे. त्यामध्ये महत् सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी आणि इंग्रजी ह्या ज्या दोन भाषा आहेत त्या भाषांचं भाषा कौशल्य विद्यार्थ्यांचं वाढलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना ह्या भाषा चांगल्या पद्धतीने अवगत झाल्या पाहिजे. याच माध्यमातून त्यांना ज्ञान संपादन करायचं आहे. त्या बाबतीत जे राज्य शासनाने आपल्या पातळीवर केंद्र शासनाच्या आराखड्यामध्ये जो फेरबदल करण्याचा प्रयत्न केला आणि या भाषांना दुय्यम स्वरूप दिलं, वैकल्पिक विषय म्हणून जे देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. आणि मला खात्री आहे की राज्य शासनाला त्या संदर्भात निर्णय घ्यावा लागेल आणि जो आराखडा केंद्र शासनाने दिला, मातृभाषेतून विद्यार्थ्याचं शिक्षण चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, हे जो हा जो आराखडा केंद्र शासनाचा आहे तो राज्य शासनाला स्वीकारू स्वीकारावा लागेल. न स्वीकारल्यास आम्ही त्या संदर्भात राज्य शासनाला तशा प्रकारचा निर्णय घेण्यास भाग पाडू. नाही नाही या याच्यावर शिक्षकांच्या दैनंदिन अशा प्रकारच्या अडचणीसाठी कोण झटतो आहे हे शिक्षकांना माहिती आहे. ShivSena ने सुद्धा अनेक वेळेला अतिशय क्लिष्ट असे प्रश्न हे शिक्षकांचे सोडवलेले आहेत आणि आता सुद्धा जो प्रश्न शिक्षकांना फार मोठ्या प्रमाणात भेडसावतो जुन्या पेन्शन योजनेचा, त्या संदर्भात आदरणीय उद्धवजी साहेबांनी सांगितलंय की आमचं शासन ज्या वेळेला येईल त्यावेळेला हा प्रश्न आम्ही सोडू शकू अशा प्रकारचा विश्वास त्यांनी सुद्धा शिक्षकांना दिलेला असल्यामुळे मला खात्री आहे मला मला खात्री आहे की सर्व शिक्षक जे सुशिक्षित आहेत, ज्यांना समज आहे, त्यांना माहिती आहे की ज्या व्यक्तीचा अनुभव या शिक्षण क्षेत्रामध्ये पंचावन्न वर्षाचा आहे, शिक्षकापासून तर शिक्षण संचालकापर्यंत या सगळ्या पदांवर काम करून पॉलिसी कशा प्रकारची तयार करतात याचंही ज्ञान ज्या व्यक्तीला आहे त्या व्यक्तीच्या सोबत आपण जर राहिलो तर भविष्यामध्ये आपले सगळे प्रश्न सोडवण्याकरता ही व्यक्ती कारणीभूत ठरू शकते असा विश्वास शिक्षकांमध्ये निर्माण झाल्याचा आम्ही वेळोवेळी बघितलेला आहे आणि त्यामुळे खात्री आहे की आमची निवड ही निश्चित आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेनवेंसह प्रिया उजमांचा रिपोर्ट, Navi Mumbai.